हे बघा, आरोहीला जायचं होतं शाळेत. ते आम्हाला तिकडे ह्याला जाण्यासाठी, आरोहीचा पुण्याला जाण्यासाठी आरोहीचं शाळेचा कॅन्सल केला आज. मिसनी सांगितलं येऊ नका म्हणून. तर रागा रागा इकडे बघा कसं केले तिने. शाळेत का बरं पाठीत नाही म्हणून एवढा राडा केला. हे बघा.
आरू.
हो.
आरू, तुझ्या मैत्रिणी होत्या का तिथे शाळेमध्ये?
हो का, इतका राडा केलाय.
होत्या शाळेत?
आणि लोखंडे साहेब तिथं बसले जवळ. तुम्ही जवळ बसला तर तुम्ही का तिला खवळला नाही तो का? उगा माझीच वाट बघायची शेतका?
कुठं?
इतका राडा केला तेव्हा तुम्ही जवळ होतात का नाही? हा.
आता ती आली टेन्शन मध्ये, मला शाळा बसू दिलं नाही म्हणून. आणि तिचा टीशी पण दिला तिच्या पिशवीत घालून.
बाय, तू नाही का म्हणली त्यांना मी येणार आहे तुमच्या शाळेत म्हणून?
दप्तर मध्ये टीशी घालून दिला तिला.
हा, तुला शाळेत जायचं ना, मग तू अभ्यास का करायला लागलास? हिला लय अभ्यासाचं हेड आहे हो का. शाळेत जायचं नाही तरी पण अभ्यास चालू आहे, कारण का आरोहीला करमतच नाही. खेळायला पण कोण नाही ना, अभ्यास शाळेतच माझा इथे म्हणते ती, घरी करमत नाही म्हणते ती, माहिती का? त्याच्यामुळे तुम्हाला म्हणायला लागले लवकर निर्णय घ्या. तर तुमचं त्या शेंबडात माझी गुंडाळ तिथं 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 सारखं चालू आहे बाय. लेकरू एक तर रडलंय मरणाचं सकाळपासून. काय झालं तोंड वाकडं करायला बाय?
जाय.
पप्पाने मला शाळेतून काढलंय.
पप्पामुळं काढलंय वय. काय म्हणलंय मिस? काय म्हणले मिस?
तुझे पप्पा ऍडमिशन पण घेत नाही, येऊ नको माझ्या शाळेत.
तशा म्हणल्या का? आता कुणाला धरून हाणायचं मग?
मिसला.
है, मिसला धरून हाणतात का पप्पाला हाणायचं का मिसला?
मिसला.
कशामुळे हाणायचं मिसला?
तिला येऊन दिलं नाही ना शाळेत त्यांनी. तिचं बरोबर आहे, तिचं काय चुकत आहे का?
हो, मिसला धरून आणा, गुरुला धरून हाणायचं. सांगा काही सांगा, मग चांगलं जमतंय. चांगलंच वळण लावायला लागला आणि चांगली शिक्षा द्यायला लागलात तिला.
मग शाळेत कोणी येऊन दिलं नाही तिला.
आता तुमचं दोन आधारी, तुमचं एक कोणचं फिक्स व्हाय ना, लेकराला अडचण घातली हाय ना बाय? ह्यांच्यामुळे सगळं झालंय आणि नाटकं ह्यांनी चाललेत पुन्हा. आता अख्खा दिवस सांभाळायची तुम्ही रोडला घेऊन जा.
जायचंय का बाय? जायचंय बाय आपल्याला. आपण काय करू, पुढच्या हप्त्यात जाऊ.
बघ बाय, इकडं बघ, 10 दिवस तुला आणखीन घरी राहायचंय. 10 दिवस म्हणजे पप्पा शाळेत पाठवायचं नाही अजून.
मला उद्या शाळेत जायचं नाही तर रडत असते.
उद्या कुठून जातील तुला? आजच बसून दिलं नाही शाळेत त्यांनी. उद्या
शाळेत मिसला सांगा बसून द्या म्हणून.
अगं ऍडमिशन नसल्यावर कशा बसून देतील त्या?
मला ते काही सांगायचं नाही.
काय करायचं मग?
शाळेत.
कुठं?
शाळेत.
जोरात बोल ना, मला ऐकू नाही ऐकू.
जायचंय मला शाळेत.
बरं उद्या तिला आपण, उद्या आपण जाऊ मिसकड.
नाही, मला काय नाही पाहिजे, मला उद्या जायचंय.
उद्या जाऊ ना आपण मिसकड, बसून द्या म्हणतो शाळेत तिला.
आताच जायचंय म्हणा,
आता.
आता शाळा भरली.
भरू दे म्हणा, माझं आवरत आहे म्हणा, मी 10 मिनिटात आवरते.
बरोबर, माझं 10 मिनिटात आवडते.
पाय लांब येऊन मांडी वर घे.
मराठ्या आपल्याला कळत नाही का?
हम्म?
मराठा भाषेत सांगितलेलं.
कळतंय मला, पण कसं बसून देतील तुला ते?